नमस्कार, मी प्रज्ञा करजवकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे उजनीत बुडालेल्या सहा पैकी पाच जणांचे मृतदेह सापडलेत. तीन जणांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसले. उर्वरित एकाचा शोध अद्यापही सुरू आहे. गुरुवारी सकाळी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाचे म्हणजेच एनडीआरएफ चे जवान शोध कार्याला त्यांनी सुरुवात केली. उजनी धरणाच्या परिसरात ते दाखल झाले. यावेळी पाच जणांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसलेले आहेत. पाच मृतदेहांपैकी दोन पुरुष आणि एक महिला, एक लहान मुलाचाही समावेश आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, उजनीत बुडालेल्या सहा पैकी पाच जणांचे मृतदेह सापडलेले आहेत. कित्येक तासांपासून शोध मोहीम सुरू होती आणि अद्यापही एकाचा एकाचा शोध सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच उजनी धरण पात्रामध्ये मंगळवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान वादळी वार आलं होतं आणि त्याच दरम्यान पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथील कळाशी येथून सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील कुगाव या ठिकाणी प्रवासी बोट जी आहे ती त्या ठिकाणी चालली होती.
जी
मात्र वादळी वाऱ्यामध्ये ती बोट मध्या मध्यांतर मध्य भागी आल्यानंतर ती बोट उला उलाटली होती आणि त्या त्या बोटमध्ये जे प्रवासी होते त्यापैकी सहा प्रवासी जे आहेत ते बेपत्ता झाले होते आणि त्यांचा शोध अनेक तासापासून सुरू होता.
जी जी
काल दिवसभर मोठ्या प्रमाणामध्ये एनडीआरएफ जवानांच्या माध्यमातून शोध कार्य सुरू होतं. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये त्या उजनी पात्रामध्ये गाळ होता आणि त्या गाळाच्या अडचणीमुळे शोध कार्य जे आहे ते अडथळा निर्माण होत होतं.
जी
मात्र आज सकाळी सातच्या सुमारा सुमारास जे मृतदेह जे बुडालेले होते ते तरंगताना दिसले.
जी
त्या त्यापैकी सहा पैकी पाच मृतदेह जे पाण्यावर तरंगत होते आणि त्यानंतर एनडीआरएफच्या जवानांनी ते मृतदेह जे आहेत ते बाहेर काढलेले आहेत. यापैकी एक महिले महिला आणि दोन पुरुष आणि दोन लहान मुलांचा समावेश आहे. आता अजून एकाचा शोध सुरू आहे. एनडीआरएफ जवान जे आहेत ते एकाचा शोध घेण्याचं काम आता सध्या सुरू आहे.
जी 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 धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर उजनीत जी बोट बुडाली होती त्यापैकी आता सहा पैकी पाच जणांचे मृतदेह सापडलेले आहेत. एकाचा शोध अद्यापही सुरू आहे.